ही बघा मित्रांनो, मी डाळ खायलो.
ही वरण केलं, ही मटकी तळली आणि ही चपाती.
माऊलीचं दुखायले म्हणून त्याला डाळ द्यावं लागली.
ही
माऊली, बाहेर लागते का डाळ?
हो.
खायची का मग?
हो.
तोंड का खराब करायला बाहेर लागते तर?
या मित्रांनो, शुद्ध शाकाहारी जेवायला.
आज काय नाही, साधच आहे. आज आहे गुरुवार.
हे बघा मित्रांनो,
धुणं धुवायला.
आमची मिसेस धुणे धुत आहे. बोला थोडं.
ठीक आहे, धुणं धुवायले. ती काय तिकडे वाळू घातलंय उदयचे ड्रेस.
आमच्या मोठ्या मुलाचे कपडे ते पहा. बघा, हे आमच्या मोठ्या मुलाचे कपडे. 5 दिवस झालं दसरा चालूच आहे आमचा आज. हा काय शर्टाची लाईन. हे आमचा छोटा मुलगा माऊली, हाय कर.
हाय मित्रांनो.
हे पहा. लय राडा असते मित्रांनो ही दसऱ्याचा, संपता संपत नाही. घट बसूस तर चालू असतं ही राडा. रोज थोडं थोडं काढून ठेवावं लागतं. एक तर आबाळ येले, हे बघा आबाळ आलेले इकडे.
माऊली, या शेंगा खायला. हो का, भुईमुगाच्या शेंगा भाजायला सुरू आहे. हो का, इथं खाली दाखवा, शेंगा भाजायला चुलीवरच्या.
बघा मित्रांनो, पावसामुळे चिमण्यांनी त्यांचं घर केलंय बघा.
कुठं इथं आहे का?
हो.
दिसायलाय का त्यांना?
हो.
कुठं दिसायलाय? चिमणी चालली का त्याच्यात?
हो. ते बाई बसली, ते बाई बसली चिमणी. दही तो आवडली वाटतं.
गेली का?
ही पण राहतो इथं पण.
हो की ते तो हात काढ ना, तेल ना कसं दिसन. इथं एक खोपा.
त्यांनी पण थोपा नाही.
घर त्यांचं.
हा.
तो चिमणी बाहेर येईल ना पिवळ्या कलरची.
हो. मम्मी, त्याला ही दादो नाही.
बर.
आता ही दादो.
हो रे.
दादो.
कुठे?
ही बघा मित्रांनो, त्यांनी तर दही बनवायचं चालू केलंय.
इथं चालू केलं इथं.
हो.
मध्ये.
गेली का?
ती थालून जाते, त्याचे पिल्ल थालून जाते ते तिथून.
दिसायली का चिमणी?
हो, मध्ये गेली. अजून तुझं बनवलाय थोपा?
नाही बनविला.
ते आहे, त्याच बनवलंय ना.
तो शाळातून घरी का राहायला सांग ना. इकडे बघ.
हे बघा मित्रांनो, मी आजारी होतो म्हणून मी शाळेत नाही गेलो.
कधी जाणार आहे?
मी उद्या शाळेत जाणार आहे.
पेपर आजचा मग?
आजचा पेपर उद्या देणार आहे.
इकडे बघून बोल की, लाज वाटायली त्यांना सांगू वाटेना आज शाळा बुडवली म्हणून. इकडे बघून म्हण. हां, इकडे बघ, एकदा बघ.